ये बात को समझना चाहिए. ये बात को जो समझेगा वही समझेगा सर. ये यहाँ से आवाज निकाल रहे हैं हम इसीलिए, और आप ही एक माध्यम हो. अगर आप इसको अच्छी तरह से दोगे तो मेरे ख्याल से आईबीए हम जा रहे हैं 23 तारीख को उनको मिलने के लिए. हमने बोला अगर तुम नहीं अंदर लोगे तो हम आके नीचे बैठ जाएंगे. मुझे बोला आ जाओ भाई, बात करनी है. पण हमारे यही बात हमको सुनाने वाले हो कि साहब इसका उत्तर दो.
हां सर, तुमचं नाव सांगायचं आणि आजची पत्रकार परिषद नेमकी का कशासाठी झाली त्याबद्दल सांगा.
माझं नाव आहे दिनार कवीश्वर. मी All India Bank Retirees Federation ही जी जवळजवळ 2.5 लाख लोकांची संघटना आहे, त्याचा महाराष्ट्र स्टेटचा जवळजवळ 40,000 बँक निवृत्त कर्मचाऱ्यांचा जनरल सेक्रेटरी आहे. आजची प्रेस कॉन्फरन्स आमची 23 तारखेला हा मोठा धरणा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
हां,
देशभरामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ मोठ्या शहरांमध्ये 10 ते 15 ठिकाणी धरणा प्रोग्राम झालेला आहे. 23 तारखेला हा महाराष्ट्रातल्या मुंबई शहरामध्ये आझाद मैदानमध्ये होत आहे. याचं कारण की मुंबई शहरामध्ये इंडियन बँक्स असोसिएशन ही जी काही संघटना आहे, ही संघटना जी आहे ही वेज निगोशिएशन करते आणि आमची मुख्य मागणी जी आहे ती आहे की updation of pension.
खाली घ्यायचं बोल.
Updation of pension गेले आमच्या 30 वर्षात झालेलं नाही आहे. 1993 साली आमचा हे पेन्शनचा करार झाला. त्याच्यानंतर अद्याप आमच्या रिटायर्ड बँक कर्मचाऱ्यांना पेन्शन वाढीव प्रमाणात देण्यात आलेली नाही, हा आमचा मुद्दा आहे.
देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांच्याशी या संदर्भात काही पत्रव्यवहार झाला का आपला?
निर्मला सीतारामनजींना आमचे रिप्रेझेंटेटिव्स जे अखिल भारतीय पुढारी आहेत त्यांनी भेटून निवेदन दिलेले आहे. त्याचप्रमाणे आणि काही सरकारी आपले खासदार जे आहेत, MP आहेत, त्या लोकांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. नितीन गडकरी साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. बऱ्याचशा खासदारांना आम्ही पत्र पाठवून आमचं गाऱ्हाणं मांडलेलं आहे, परंतु अद्याप आमच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे.
साधारणतः पेन्शनमध्ये किती वाढ हवी आहे आपल्याला?
नाही, वाढ अशी आम्ही वाढीची मागणी केलेली नाही आहे. आमची मागणी हीच आहे की ज्या ज्या वेळा वेज रिव्हिजन होतं त्या त्या वेळेला वेज रिव्हिजनबरोबर पेन्शनची वाढ झाली पाहिजे, ज्याप्रमाणे सरकारी बँक कर्मचाऱ्यांना आणि सेंट्रल गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होते.
वेज रिव्हिजनबद्दल थोडं सांगा.
वेज रिव्हिजन ही आमची मागणी नाही आहे, पेन्शन रिव्हिजन आमची ही मागणी आहे.
हां, नेमकं काय आहे ते?
काय 1993 सालानंतर जे काही रिटायर्ड लोक झालेले आहेत त्या त्यावेळा वेज सगळ्यांचे कमी होते, पगार कमी होते आणि आमचं दर 5 वर्षाने वेज रिव्हिजन होतं इंडियन बँक्स असोसिएशन बरोबर. तर ते होत असताना जे काही दर 5 वर्षांनी पगार वाढतो तो पेन्शनमध्ये समाविष्ट करण्यात आलेला नाही आणि तो करावा अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद सर.
Thank you.
आता तुमच्याबरोबर कोण कोण आहेत प्रेस कॉन्फरन्सला?
आत्ता आमच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्समध्ये ऑल इंडिया बँक रिटायरीज फेडरेशनचे डेप्युटी जनरल सेक्रेटरी अशोक पाटील आहेत. त्याचप्रमाणे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी राजन चांदोरकर आहेत, जे युको बँकेमधनं येतात.